महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमतरीच्या दत्तानाया, भीमतरीच्या दत्तानाया, यमुनेचे पाणी माझा. जय महाराष्ट्र माझा. किती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सूर गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरी तुनी नाद गुंजला महाराष्ट्र माझा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व एवढं महान आहे.
फक्त पन्नास वर्षाचं आयुष्य माझ्या राजांना मिळालं, सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी. पण पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काय करून ठेवलंय, आज साडेचारशे वर्ष झाली ते तरी हे राज्य माझ्या शिवछत्रपतींचं आहे, हे राज्य माझ्या शिवछत्रपतींचं आहे. कारण मरावे परी कीर्ती रूपे उरावे. मनुष्य किती वर्ष जगला ह्याच्यापेक्षा जगलेल्या आयुष्यामध्ये काय केलं ह्याला खूप महत्व आहे, नाही का? मध्ये एक पिक्चर आला होता, पुष्पा नावाचा पिक्चर. त्याच्यामध्ये एक डायलॉग होता, काय, झुकेगा नाही साला. पण मंडळी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मुलांना जर पिक्चर दाखवायचा असेल ना तर छावा पिक्चर दाखवा. कारण बत्तीस वर्षाच्या वयामध्ये माझ्या संभाजी राजाने केलेलं कर्तृत्व संपूर्ण जगाला कळलं पाहिजे. त्या औरंगजेबासमोर ताट मानेने उभं राहून स्वाभिमानानं आणि अभिमानानं त्या औरंगजेबाला सांगितलं, अरे झुकेगा नाही साला, हिंदुत्वासाठी लढणारा माझा छत्रपती संभाजी राजा प्रत्येकाला कळला पाहिजे, छत्रपती संभाजी राजा कळला पाहिजे. हो, अंगाची कातडी काढली, अंगावर मीठ चोळलं, हाताची नख काढली, जीभ छाटली, डोळे काढले, पण हिंदुत्वासाठी माझा राजा कधी आहारी गेला नाही. माझ्या राजाने हिंदुत्वासाठी आपला प्राणत्याग केला, तो राजा माझ्या संभाजी राजा आहे. प्रत्येकाला कळला पाहिजे. म्हणजे सांगायला दुःख वाटतं, सांगायला दुःख वाटतं, गेल्या साठ वर्षामध्ये माझ्या छत्रपतींचं कर्तृत्व लपून ठेवण्याचं कार्य केलं, बरोबर ना? छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजीराजांचा इतिहास साठ वर्षामध्ये आपल्याला कळला नाही. कारण का, राज्यकर्त्याने त्यांचा खरा इतिहास लपवून ठेवला. लाज वाटते सांगायला. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय दाखवला, संभाजी राजांचा इतिहास काय दाखवला? एक ईडी तयार केली, शिवाजी ईडी वा संभाजी ईडी. काय बघा, शिवाजी ईडी, संभाजी ईडी. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझा
राजाचं नाव लाल दगड दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
ए
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हा सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.
हा
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की. शत्रूंसमोर एकटा झुंज देतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासात दिल्लीवरून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. दीड तासात दुश्मनांच्या तंबूचा कळस तोडून आणतो त्यांचं नाव धनाजी. जिवंत वाघाचा जबडा फाडतो त्यांचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र करून हिंदवी स्वराज्याची स्थापना करतो त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. हे माझ्या राजाचं कर्तृत्व आहे. ओ सांगायला गेलो तर रात्र कमी पडेल. आणि म्हणून खरा इतिहास राजांचा आता कळायला लागलेला आहे. माझ्या हिंदू बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, हिंदुत्वासाठी प्रत्येक माणसाने आपला धर्म जपला पाहिजे. आपल्या धर्मासाठी वाटेल ते करायची तयारी असली पाहिजे. मंडळी लक्षात घ्या, आपल्या काय काय मुली आता कपाळावर टिकली लावत नाही, लाजिरवाणी गोष्ट आहे मंडळी. कारण हिंदू धर्म हा शाश्वत धर्म आहे. हिंदू धर्म हा पुरातन धर्म आहे. हिंदू धर्माची तोड जगात कोणत्याही धर्माला नाही आहे. आणि म्हणून प्रत्येक मुलीच्या, हिंदू मुलीच्या कपाळावर टिकली दिसलीच पाहिजे. मी जिथे जातो तिथे सगळ्यांना ही जबरदस्ती करतोच. आणि परिवर्तन म्हणून मला अनेक फोन पण बुवा यायला लागले. व त्या दिवशी मी अडवलीला बारी केली, त्याच्यानंतर पुढे आचिर्ण्याला केली. अनेक ठिकाणावर फोन आले की आम्ही टिकली लावायला सुरुवात केली. मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, काना तुझ्यासाठी आले वना, कृष्णा तुझ्यासाठी आले वना. ही चाल आहे, पण गजर मी स्वतः लिहिलेला आहे. सध्याच्या परिस्थितीवर आधारित गजर केलाय, तो तुमच्या समोर मांडतोय. मानवरूपी देह लाभला करतू साधना, मानवरूपी देह लाभला करतू साधना, कली फेरा कली फेरा नको रे पुन्हा देवा, कली फेरा
नको रे
आ देवा, कली फेरा
नको रे मानवरूपी देह लाभला करतो साधना, मानवरूपी देह लाभला करतो साधना.
कली फेरा कली फेरा कली फेरा नको रे पुन्हा देवा, कली फेरा नको रे देवा.
नको रे
माणसाची नीतिमत्ता गेली वाया, नाही दिसत मुले मुली आया बाया, नाही दिसत मुले.
मुले आया बाया, नाही दिसत मुले मुले आया बाया.
अत्याचार वाढले भूतलाया, अधर्माने कळस गाठलाया.
अधर्माने कलश गाठलाया, अधर्माने कलश गाठलाया.
हो बघा, या कलियुगामध्ये माणसाची नीतिमत्ता बदलली, माणसाचं आचरण बदललं, माणसाची वागणूक बदलली. माणसाला इयत्ता दुसरी तिसरी चौथीमध्ये शिकणाऱ्या मुलींवरती अत्याचार करणारे सुद्धा नराधम.
या कलियुगामध्ये जन्माला आले. अक्षय शिंदे सारख्या नराधमाने इयत्ता दुसरी तिसरीतल्या मुलांवर अत्याचार केला, बरोबर ना? त्या मुलींवर अत्याचार केला आणि म्हणून पोलिसांनी त्याचं इन्काउंटर केलं. आमच्याच राज्यातले काही नेते विचारतात, अक्षय शिंदेचं इन्काउंटर का झालं? <laughs> जसं काय देशासाठी त्यांनी मोठं कार्य केलं होतं आणि त्याचं इन्काउंटर झालं. अरे लाज वाटली पाहिजे. त्याचं कर्तृत्व काय, त्याने केलं काय आणि त्याची चौकशी लावतो हे काय? माणसाची नीतिमत्ता गेली वाया, नाही दिसत मुले मुली आया बाया, नाही दिसत मुले.
मुले आया बाया, नाही दिसत मुले मुले आया बाया.
अत्याचार वाढले उतलाया, अधर्माने कळस गाठलाया,
अधर्माने कळस गाठलाया, अधर्माने कळस गाठलाया.
मनोभावे भजा तुम्ही हो संत सज्जना, मनोभावे भजा तुम्ही हो संत सज्जना. करी फेरा करी फेरा नको रे पुन्हा देवा,
करी फेरा नको रे पुन्हा,
देवा.
करी फेरा नको रे पुन्हा.
या ठिकाणी समस्त फाटक फाटक मंडळाचे माजी अध्यक्ष, समस्त फाटक मंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय श्री बाप्पा फाटक बाप्पा फाटक यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी हे दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. कैलासवासी बाप्पा फाटक यांच्या आत्म्याला चिरशांती लाभू दे असे मी भगवंताच्या त्या आई गजबादेवीच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खोट्याला बळ बघा वाढलं या, खऱ्याला पाया खाली गाडलं या,
खऱ्याला पाया खाली गाडलया, खऱ्याला पाया खाली गाडलया.
बघा काय आहे कलीची किमया, नाती गोती सारी गेली आज वाया, नाती गोती सारी.
गेली आज वाया, नाती गोती सारी गेली आज वाया.
हो, खोट्याचं बळ वाढलं, एखाद्या गावातली मुलगी किंवा एखाद्या वाडीतली मुलगी जर जिल्ह्यामध्ये नंबर आला तर आपण शेजारच्या पाच लोकांक पण सांगत नाही अमुकाची पोरगी जिल्ह्यातली म्हणून. पण एखाद्याची पोरगी पळान जाऊन दे, एका तासात गावभर बोंबाबोंब, अख्ख्या गावात चर्चा, फलानाची पोरगी पळाली. म्हणजे खोट्याला दुनिबळ आहे, बरोबर ना? खरं घरातून उमऱ्याच्या बाहेर पडायच्या आधी खोटा गाव फिरून येता. हे कलियुग आहे. म्हणून मग अशी आमच्या शिरसाट बुवांनी सांगला नाही, त्यांच्या बाजूचो कोणतरी नाना ढकाललो, बुवांच्या बाजूचो नाना ढकाललो, नाना ढकलल्याबरोबर रात्र खोट्याचं बळ बघा वाढलं या, खऱ्याला पाया खाली गाडलं या, खऱ्याला पाया खाली.
गाडलया, खऱ्याला पाया खाली गाडलया.
बघा काय आहे कलीची किमया, नाती गोती सारी गेली आज वाया, नाती गोती सारी.
गेली आज वाया, नाती पोती सारी गेली आज वाया.
बघा कलीचा फेरा कसा आहे. पूर्वी एखाद्या घरामध्ये लग्न असलं, आठ दहा दहा दिवस मजा आनंद मिळायचा. आता संपला विषय. सकाळी धामधूम, दुपारी टामटूम, संध्याकाळी सामसूम, बरं ना? संपला लगीन. आणि खरा सांगतोय तुमका, या कलियुगाचा महिनो कसा बरा, हा महिमा कसा आहे. लग्नापेक्षा हळदीचा महत्व वाढला, हळदीचा महत्व वाढला. लग्नात कमी माणसा, पण हळदीक जी काय गर्दी असता रे माझ्या बाबा. हो, म्हणजे नुसतं एक पॅक गेलो पोटात, ये वाजव बळ बघा वाढलं या, खऱ्याला पाया खाली गाडलं या, खऱ्याला पाया खाली.
गाडलया, खऱ्याला पाया खाली गाडलया.
बघा काय आहे कलीची किमया, नाती गोती सारी गेली आज वाया, नाती गोती सारी.
गेली आज वाया, नाती पोती सारी गेली आज वाया.
आ पैशासाठी आज जगात घडतो गुन्हा, पैशासाठी आज जगात घडतो गुन्हा. कली फेरा
कली फेरा, कली फेरा नको रे
पुन्हा देवा,
कली फेरा नको रे पुन्हा,
देवा
कली फेरा नको रे पुन्हा.
बालपणी संस्कार धर्म आणि गाथा, कलियुगी जन्म घ्या जिजामाता.
कलियुगी जन्म घ्या जिजामाता, कलियुगी जन्म घ्या जिजामाता.
हिंदू धर्माची हाती घ्या पताका, ओम नामे विश्व तारी या जगाला. ओम नामे विश्व.
तारी या जगाला, ओम नामे विश्व तारी या जगाला.
आणि म्हणून मुलांवर जे काय संस्कार करायचे आहेत ते मंडळी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, बालपणी करा. मुलाला कळतं न कळतं तोपर्यंत जे काय संस्कार लादायचे आहेत मुलावर ते लादा. एकदा हातातलं मूल गेलं काय उपयोग नाही हो, खरंच सांगतो. ज्या जिजामातेने गर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा वंश वाढत होता त्यावेळी त्या जिजामातेला डोहाळे लागत होते. कशाचे? घोड्यावर स्वार होणं, रणांगणामध्ये फेरफटका मारणं, हातामध्ये तलवार उपसणं, शत्रूवर चाल करून जाणं, हे डोहाळे माझ्या जिजामातेला लागत होते. आणि आमच्या बायकांका लागतो नावामध्ये काय ताकद आहे याचा शोध अमेरिका जपान लावते, आम्हालाच कळलं नाही. आज आज साठ वर्ष पासष्ट वर्ष झालेल्या माणसाला ज्ञानेश्वरी विचारली तर समजत नाही. ज्ञानेश्वरी साठ वर्षात वाचलीच नाही, भगवद्गीता कधी सत्तर वर्षात वाचलीच नाही. धर्म टिकायचा कसा? बरोबर ना? धर्म टिकला पाहिजे तर आपण आहोत, लक्षात घ्या. आपल्या धर्माची वाट आपणच लावली आहे, दुसऱ्या कोणी लावलेली नाही. कारण संस्कृती जतन करण्याचं कार्य आपण करत नाही, ही आपली घोडचूक आहे. धर्म संस्कार धर्म आणि गाथा, कलियुगी जन्म घ्या जिजामाता.
कलियुगी जन्म घ्या जिजामाता, कलियुगी जन्म घ्या जिजामाता.
हिंदू धर्माची हाती घ्या पताका, ओम नामे विश्व तारी या जगाला. ओम नामे विश्व
तारी या जगाला, ओम नामे विश्व तारी या जगाला.
आ प्रकाश सांगे भजा तुम्ही हो हरिभजना, प्रकाश सांगे भजा तुम्ही हो हरिभजना. कली फेरा कली फेरा नको रे पुन्हा. देवा देवा मानव रूपी देह लावला, कमी फेरा कमी फेरा नको रे देवा देवा देवी
लागला तुझा मला छंद, लागला तुझा मला छंद.
हा गजबा देवी लागला तुझा मला छंद, लागला तुझा मला छंद.
सर्व देवी लागला तुझा मला छंद, लागला तुझा मला छंद.
नाम तुझे घेताना रूप तुझे पाहताना, नाम तुझे घेताना रूप तुझे पाहताना,
नाम तुझे घेताना रूप तुझे पाहताना, नाम तुझे घेताना रूप तुझे पाहताना,
चढला मनाला आनंद, लागला तुझा मला छंद, लागला तुझा मला छंद.
देवी लागला तुझा मला छंद, लागला तुझा मला छंद.
काशी अन मथुरा हरिद्वार पंढरी, काशी अन मथुरा हरिद्वार पंढरी.
काशी मथुरा हरिद्वार पंढरी, काशी मथुरा हरिद्वार पंढरी.
तशीच माते तुझी मिठबाव नगरी, तशीच माते तुझी मिठबाव नगरी.
तशीच माते तुझी मिठबाव नगरी, तशीच माते तुझी मिठबाव नगरी.
जे ज्यांनी मागावे ते त्यांना तू द्यावे, जे ज्यांनी मागावे ते त्यांना तू द्यावे.
जे ज्याने मागावे ते त्यांना तू द्यावे, जे ज्याने मागावे ते त्यांना तू द्यावे.
चढला मनाला आनंद, लागला तुझा मला छंद, लागला तुझा मला छंद. देवी हा नाम तुझे घेताना, रूप तुझे पाहताना, नाम तुझे घेताना, रूप तुझे पाहताना, भरला मनाला आनंद, लागला तुझा मला छंद, लागला तुझा मला छंद, देवी. लागला तुझा मला छंद, लागला तुझा मला छंद. माते तुझा. विजय.